नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर येत्या अकरा ऑगस्टपासून महत्त्वाचे बदल केले जाणार आहेत. तेजश्री प्रधानची विण दोघातील ही तुटेना ही नवीन मालिका लवकरच सायंकाळी साडेसात वाजता प्रसारित केली जाईल. त्यामुळे वाहिनीवर सध्या सुरू असणाऱ्या एकूण तीन मालिकांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आला आहे. अकरा ऑगस्टपासून पारू मालिका सायंकाळी साडेसातऐवजी सात वाजता प्रसारित केली जाईल. तर सात वाजता प्रसारित केली जाणारी सावळ्याची जणू सावली ही मालिका सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाईल. याशिवाय लाखात एक आमचा दादा या मालिकेची वेळ चौथ्यांदा बदलण्यात आली आहे. ही मालिका सहा वाजता प्रसारित केली जाईल. म्हणजेच नव्या मालिकेसाठी वाहिनीने एकूण तीन मालिकांच्या वेळ बदलली आहे. याच पार्श्वभूमीवर लोकप्रिय अभिनेत्री मेघा धाडेनं खास कमेंट लिहिली आहे. सध्या मेधा सावळ्याची जणू सावली यामध्ये भैरवी वझे ही भूमिका साकारत आहे. तीन मालिकांची वेळ बदलण्यापेक्षा पारूची वेळ साडेसहा करा, असं अभिनेत्रीने कमेंट्समध्ये म्हटलं आहे. पुढे काही वेळातच अभिनेत्रीने प्रोमोवरची ही कमेंट डिलीट केली. मात्र कमेंटचा स्क्रीनशॉट सध्या सर्वत्र व्हायरल होत आहे. मेघा धाडे लिहिते, पारू मालिका ठेवा ना साडेसहा वाजता. आमच्या सावलीला स्लॉट टाईम का बदलत आहात? निदान तीनपैकी एका मालिकेचा टाईम स्लॉट तरी बदलणार नाही. हे करून तुम्ही तिन्ही मालिकांचं नुकसान करताय. झी मराठी प्लीज मी विनंती करते की सावळ्याची जणू सावली या मालिकेची वेळ बदलू नका. याशिवाय सावळ्याची जणू सावली या मालिकेतील अभिनेत्री भाग्यश्रीसुद्धा यावर मत मांडत आहे. अभिनेत्री लिहिते, सावळ्याची जणू सावली या मालिकेला उत्तम प्रसि प्रतिसाद मिळतोय. लोकांना सुद्धा ही मालिका आवडते. लोक रोज न चुकता ही मालिका बघत आहे आणि आता जर वेळ बदलली तर हे बरोबर ठरणार नाही. झी मराठी.